जेव्हा आपण चिक्की बनवत असतो त्यावेळी पाक परफेक्ट होत नाही किंवा ती चिकट होती चिक्की, किंवा तिळाचे लाडू बनवताना ते सुद्धा व्यवस्थित वळले जात नाहीत किंवा ती क्रंची होत नाहीत. तर याच चुका टाळण्यासाठी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत, ते video पूर्ण नक्की बघा. इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे. हे तीळ आपण पांढरं शुभ्र गावरान तीळ आहेत, अनपॉलिश तीळ आहेत. जे पॉलिश केलेले तीळ आहेत ते वापरायचे नाहीत. हे अनपॉलिश तीळ आहेत ते घेतलेले आहे आणि एक वाटी शेंगदाणे हे घेतलेले आहेत. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्याकरता इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा लोकल मार्केटमध्ये जो गूळ असतो तोच वापरलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला कमी गॅसवर हे तीळ भाजून घ्यायचे. हे तीळ टाकून झाल्यानंतर आपल्याला सतत कमी गॅसवर हलवायचं आहे, कारण कसं तीळ सगळीकडे एकसारखे भाजले जातात त्यामुळे, आणि हे तीळ जे आहे ते पटकन भाजले जातात, त्यामुळे आपल्याला सतत भाजायचं आहे. आणि ते चांगले भाजले की म्हणजे जेव्हा आपण चिक्की खातो तेव्हा ते चांगली लागते. 2 मिनिटांमध्ये हे तीळ चांगले भाजले जातात. आणि हे तीळ भाजले कसे असं समजायचं, तर हे आपले जे तीळ आहेत ते असे तडतडतात, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं हलवल्यानंतर हे तीळ असे तडतडले जातात. त्यावेळी पटकन आपल्याला हे जे तीळ आहेत भाजलेत आणि हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपल्याला हे जे तीळ आहेत ते थंड करण्याकरता ठेवायचं आहे. आता हे तीळ मी थंड करण्याकरिता ठेवून देते. त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे ते घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी जे घुंगरू शेंगदाणे आहेत ते वापरलेले आहेत. एक जाड्या शेंगदाणे आणि एक छोट्या शेंगदाण्याचे दोन प्रकार असतात, पण जे बारक्या साईजमध्ये असतात ते मी शेंगदाणे वापरलेले आहेत. आणि हेही आपल्याला कमी गॅसवर चांगले भाजून घ्यायचेत, कारण क्रिस्पी भाजून घेतल्यानंतर त्याचा क्रंचीपणा चिक्कीमध्ये चांगला लागतो. आणि कमी गॅसवर मी हे 5 ते 6 मिनिटं चांगले भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता याची टरफले इझिली निघतायत आणि हे आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजलेत आणि थंड होऊ द्यायचं याच पातेल्यामध्ये. आणि थंड झाल्यानंतर आपण याची टरफलं काढून घेणार आहोत, कारण हे आणखी गरम आहे त्यामुळे हे आपल्याला चटका बसू शकतोय, म्हणून आपल्याला ह्याला थंड करायचं आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याची टरफलं काढून घ्यायची आहे. तुम्हाला एक छोटी ट्रिक सांगते, शेंगदाण्याची जी टरफलं आहेत ते पटकन इझिली एक 30 सेकंदामध्ये सगळे निघून जातात. अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे ट्रिक वापरायचे आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ टरफलं जात नाही. आणि तुम्ही पाहू शकताय एक 30 सेकंदामध्ये मी सगळ्या शेंगदाण्यांची टरफलं इझिली काढून घेतलेत. मस्त अशी सगळी A to Z टरफलं निघालेली आहेत. आणि मी आता ह्याची टरफलं काढायचीत आपल्याला सेपरेट करून घ्यायची आणि तोच कपडा अंथरून मी काय करते, याची जी टरफलं आहे ती काढून घेते. अशा पद्धतीने पाकडून आपल्याला हे जे टरफलं आहेत ते सगळे सेपरेट करून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकताय आपले जे शेंगदाणे आहेत ते मस्त असे चिक्कीसाठी मी भाजून क्रंची पण घेतलेले आहेत आणि ही टरफलंसुद्धा आपण एका साईडला ठेवून देऊया. आता हे शेंगदाणे मी काय करायचं आहे आपल्याला, एकतर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकताय किंवा मी इथे चॉपरमध्ये जो आपला कांदा टमॅटोचा चॉपर आहे त्यामध्ये हे शेंगदाणे टाकलेत आणि याला बारीक फिरवून घेते. त्याच्यामुळे कसं होतं, हे आपल्याला अबडधोबड किंवा खूप बारीक करायचं नाही, थोडंसं मोठे मोठेच ठेवायचं आहे. आणि मी हे वाटून घेते. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं मी या शेंगदाण्यांना अबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे आणि हेही मी काढून घेते. आणि पुन्हा त्याच पातेल्यामध्ये मी इथे 1 चमचा बटर वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, पण बटरचा फ्लेवरसुद्धा चिक्कीमध्ये खूप छान लागतो. आणि इथे 1 वाटी गूळ टाकलेला आहे आणि इथे मी 4 चमचे पाणी वापरलेलं आहे. हा जो स्पून दिसतोय त्या स्पूनने मी 4 चमचे पाणी वापरलेलं आहे. पाणी थोडंसं 1-2 चमचे कमी जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नाही, पण आपल्याला जो पाक आहे गुळाचा तो परफेक्ट घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण जसं जसं पाक शिजवतो त्यामुळे त्यामधलं जे पाणी आहे किंवा मॉइश्चर ते सुद्धा कमी होतं. त्यामुळे 1-2 चमचे पाणी कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आणि आपल्याला गूळ सतत हलवायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं मी हे 5 मिनिटं कमी गॅसवर हा गुळाचा पाक करून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एक प्लेटामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे जे नॉर्मल आहे ते, आणि थोडंसं पाक झालाय की नाही हे पाहण्यासाठी बघायचं आहे. अशा पद्धतीने झालं तर आपला पाक तयार नाही. आणखीन याला मी 30 ते 40 सेकंद फिरवून घेतले. गॅसची जी फ्लेम आहे ती लोच आहे. आणि पुन्हा एकदा मी पाण्यामध्ये हा पाक टाकून बघते आणि तुम्ही पाहू शकताय की हा जो पाक आहे तो असा पटकन तुटला पाहिजे, म्हणजे आपला जो पाक आहे तो परफेक्ट चिक्कीसाठी तयार झालेला आहे. तुम्ही असाच पाक जेव्हा तिळाचे लाडू बनवत असतो त्यावेळी करायचा आहे. आणि यामध्येच अजिबात आपल्याला वेळ घालवायचा नाही आणि पटपट आपल्याला शेंगदाणे आणि तीळ हे टाकून पटपट हलवायचं आहे, कारण कसं होतं पाक आणखी कडक होतो, त्यामुळं आपली जी चिक्की आहे ती एकदम कडक होते. आणि तुम्ही या पाकामध्ये थोडंसं चिमूटभर सोडा टाकला तरी चालेल, त्यामुळे कसं होतं याला आणखी क्रिस्पीपणा येतो. आणि मी हे जे मिश्रण आहे ते 10 सेकंदासाठी एका साईडला ठेवते. तोपर्यंत मी इथे पॉलिथिनवर एक चमचा बटर लावले आणि पूर्ण सगळीकडे पसरवून घेते. त्यामुळे कसं होतं, जे आपलं चिक्कीचं मिश्रण आहे ते याला चिटकणार नाही आणि आपल्याला जेव्हा आपण चिक्की बनवतो तेव्हा ती पटकन इझिली निघते. आणि हे मिश्रण मी या पॉलिथिनवर काढून घेते. तुम्ही पाहू शकताय मस्त असं परफेक्ट मिश्रण झालेलं आहे चिक्कीसाठी जसं हवं आहे त्या पद्धतीने. आणि हे पूर्ण आपल्याला मिश्रण काढून घेते मी. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला दुसरी पॉलिथिन याच्यावर ठेवायची आणि बेलनने याला सगळीकडे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आणि आपल्याला या चिक्कीचा जो थिकनेस पण आहे किंवा जाडी कितपत हवी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायची आहे. मी इथे ही जी चिक्की आहे तिळाची ती पातळ केलेली आहे आणि शेंगदाण्याची जी चिक्की असते ती जाड असते आणि तिळाची चिक्की पातळ मी बनवलेली आहे. जर आपली पॉलिथिन चिटकत असेल चिक्कीला तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं बटर लावायचं आणि पुन्हा एकदा ती पॉलिथिन ठेवून बेलनने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि मी लाटून घेतलेलं आहे आणि चाकूच्या मदतीने आपल्याला कितपत चिक्कीचा शेप हवा आहे त्या पद्धतीने आपण कट करू घेऊ शकतोय. मी ते छोट्या साईजमध्येच बनवलेले आहे कारण संक्रांत आहे, मुलांना खाण्यासाठी किंवा कोण फ्रेंड्स आले तर त्यांच्यासाठी देण्यासाठी इझिली होतं, त्यामुळे मी छोट्या साईजमध्ये हे कट करून घेतलेले आहे. छोट्या साईजमध्ये कसं मुलं पण व्यवस्थित खाऊ शकतात. आणि आपल्याला या कट करून घ्यायच्या आहेत आणि हे जे गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे अजिबात चिक्कीचा शेप देता येत नाही किंवा ते कट करता येत नाही, म्हणून गरम असतानाच याला कट करून घ्यायचे. आणि एक 15 मिनिटानंतर हे पूर्णपणे थंड होईल आणि थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे थंड झाली आहे आणि हे मस्त अशा आपल्या चिक्की इझिली पटकन निघतायत. अजिबात पॉलिथिनला खाली चिटकलेली नाही आहे किंवा एकमेकांना चिटकलेली नाही आहे. याचा शेपसुद्धा परफेक्ट असा आलेला आहे. तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये लहान मोठ्या साईजमध्ये सुद्धा कट करू शकताय आणि अशाच पद्धतीने आपण याचे लाडूसुद्धा तिळाचे बनवू शकताय. पण कसं होतं, तिळाचे लाडू बनवत असताना पाक लवकर थंड होतो, त्यामुळे कसं लाडू पटपट वळले जात नाहीत. त्यामुळे चिक्की हा बेस्ट ऑप्शन आहे, पटकन होतात आणि इझिली आपल्याला कट करून होतात. आणि मी इथे सगळ्या चिक्की सेपरेट करून घेतलेल्या आहेत. क्रंची एकदम मस्त झालेले आहेत.
परफेक्ट अशा आपल्या चिक्की क्रंची झालेल्या आहेत. तो तुम्ही शेप पाहू शकता या चिक्कींचा. मी अशा पद्धतीने थिकनेस ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकताय आणि शेपसुद्धा लहान मोठं तुम्ही देऊ शकताय. मी तुम्हाला एक तोडून दाखवते आणि मस्त अशा पटकन तुटतायत, अजिबात चिकट झालेले नाहीत किंवा कडक झालेले नाहीत. मार्केटपेक्षा 200% चांगले झालेले आहेत, कारण आपण हे घरी बनवलेले आहेत, शुद्धतेने बनवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही याला आरामशीर एक महिनासुद्धा स्टोअर करू शकताय. हवा बंद डब्यामध्ये ठेवायचं, त्यामुळे कसं होतं हे संक्रांतीच्या वेळी तर यूज करू शकताय आणि एक महिना आरामशीर खाऊ शकताय. अशा पद्धतीनं तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.